हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार dhairyasheel mane आपल्याबरोबर आहेत. काल रात्री वर्षावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये खासदारांची आणि महत्त्वाच्या नेत्यांची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये लोकसभा जागांच्या अनुषंगाने चर्चा झाली होती. खरं तर जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार लोकसभेसाठी अठरा जागांचा दावा हा शिवसेनेकडनं करण्यात येणार आहे अशी माहिती समोर येते आहे. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना बावीस जागांवर निवडणूक लढली होती. आपण सगळ्यात आधी तर धैर्यशील यांच्याकडनं जाणून घेऊयात की सर, तुमची किती जागांची मागणी राहील? अठरा जागांच्या संदर्भात मागणी करणार आहे शिवसेना असं म्हटलं जात आहे. किती जागांच्या संदर्भात चर्चा झाली आणि आपण किती जागांसाठी ठाम आहोत?
काल मुख्यमंत्री महोदयांनी स्थानिक पातळीवरची परिस्थिती आणि शिवसेनेचं बलाबल जे या ठिकाणी सगळ्या मतदारसंघामध्ये वाढतंय त्या अनुषंगानं सर्व खासदारांशी चर्चा केली. लोकसभा आता तोंडावर येऊन ठेपली आहे, या अनुषंगानं प्रत्येक मतदारसंघातल्या विकास कामांची माहिती त्या ठिकाणी घेतली आणि फास्ट ट्रॅकवर आता या ठिकाणी प्रशासन असेल, शासन असेल यांना गतिमानपणे सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी दुवा म्हणून खासदारांनी खालीपर्यंत काम करावे अशा सूचना या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिल्या. त्याचबरोबर लोकसभेच्या अनुषंगानं मागच्या इलेक्शनला अठ्ठेचाळीस पैकी बावीस सीट्स ह्या शिवसेनेनं लढवल्या होत्या, त्यातल्या अठरा सीट्स ह्या निवडून आल्या. आज शिवसेनेकडे एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून नेतृत्वाखाली तेरा खासदार हे त्यावेळी निवडून आलेल्या शिवसेनेतले सर्वजण या ठिकाणी काम करतायत आणि निवडून आलेल्या सीट्स बाकी अठरा आहेत, तर निश्चितच अठरा सीट्स हा शिवसेनेचा प्राथमिक क्लेम आहे आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर बावीस सीट्स ज्या या ठिकाणी मागच्या वेळी लढवल्या होत्या त्या अनुषंगानं साहेबांनी निर्णय घ्यायचा आहे की नेमकं काय केलं पाहिजे भविष्यामध्ये, यासाठी या ठिकाणी सर्वच नेते खासदारांनी एकत्रपणे या ठिकाणी साहेबांना विनंती केली.
खरं तर ज्या चार जागा तुम्ही म्हटलं की दोन हजार एकोणीसला बावीस जागा लढवल्या होत्या आणि ज्या चार जागा आहेत त्यांच्याबद्दलचा निर्णय घेण्याचे संपूर्ण अधिकार हे तुमच्या शिवसेनेच्या पार्लमेंटरी बोर्डानं एकनाथ शिंदे यांना दिलेले आहेत. तर या चार जागा नेमक्या कुठल्या असतील? ज्या शिवसेनेचे आमदार खासदार तुमच्याबरोबर आलेले नाही ते असतील की जिथून शिवसेनेला शक्यता आहे जिंकून येण्याची ते असतील? मग भाजप किंवा राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर या सीटच्यासाठीच्या चर्चा केल्या जाऊ शकतील का?
नाही, हा फॉर्म्युला असताना अठरा सीट्स ह्या मूळतः शिवसेनेच्या बॅनरवर निवडून आलेल्या आहेत, त्यामुळे ह्या अठरा सीट सोडून बावीस ठिकाणी आम्ही लढलो होतो. त्या ठिकाणी आता नवीन पक्ष, घटक पक्ष राष्ट्रवादी आमच्याबरोबर त्या ठिकाणी आलेला आहे, त्यामुळं त्यांनाही काही जागांची अपेक्षा असेल तर भाजप शिवसेना एकत्रपणे मिळून आपल्या मित्रपक्षाला कसं अकोमोडेट करायचं हे त्यांच्या स्तरावर त्या ठिकाणी ठरेल. पण आज घटकेला अठरा ज्या सीट्स या ठिकाणी आपण लढवलेल्या आहेत त्या आपल्याबरोबर राहिल्या पाहिजेत ही भूमिका या ठिकाणी सर्व खासदारांनी बोलून टाक दाखवली आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्यापाशी ते निवेदन त्या ठिकाणी केलेलं आहे.
ज्या चार जागा बावीस जागांच्या संदर्भातले निर्णय घेण्याचे अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पार्लमेंटरी बोर्डाने दिलेले आहेत, त्याच्याबद्दल मी विचारते. त्या चार जागा कुठल्या असाव्यात किंवा ते काही डोक्यात ठेवलेलं आहे का, कशा पद्धतीने विचार करायचा?
तो फ्री हँड आदरणीय साहेबांच्याकडे आहे की कुठल्या चार जागांच्या बाबतीत प्लस मायनस करायचं किंवा काय करायचं हे साहेबांनी त्या ठिकाणी ठरवायचं आहे. अठरा सोडून आमच्या चार आहेत, म्हणजे बावीसचा एकूण आकडा जर आपण पाहिला तर त्या अधिकच्या चार आहेत, अठरा ह्या मूळतः शिवसेनेच्या आहेत. आता हे अंडरस्टँडिंग तिन्ही पक्ष मिळून या ठिकाणी करतील आणि इलेक्टिव्ह मेरिटच्या अनुषंगानं ज्या काही त्या ठिकाणी परिस्थिती प्राप्त परिस्थितीमध्ये परिस्थिती असेल त्या अनुषंगानं एकमेकाच्या अंडरस्टँडिंगनं तो फॉर्म्युला तयार होईल.
खरं तर तुम्ही इलेक्टिव्ह मेरिट्सचा उल्लेख केलेला आहे, भाजपचं सुद्धा तसंच म्हणणं आहे, इलेक्टिव्ह मेरिट्सनुसारच दिलं जाईल. तर सिटिंग गेटिंगच्या अनुषंगानं तुम्ही हा विचार करत नाही आहात, इलेक्टिव्ह मेरिट्सच्या अनुषंगानं तिकीट दिले जायला पाहिजे असं म्हटलं जात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काही ज्या शिवसेनेचे सिटिंगचे जे खासदार आहेत त्यांच्याऐवजी दुसऱ्या मतदारसंघातनं त्यांना लोकसभा निवडणूक लढवावी लागू शकते, तर याच्यासाठीची तयारी शिवसेनेची आहे का आणि त्या जागा सोडण्याची तयारी शिवसेनेची आहे का?
नाही, आत्ताच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक खासदार हा विद्यमान खासदार म्हणून त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये त्यांच्या त्यांच्या पक्षाचा रिस्पेक्टिव्ह खासदार त्या ठिकाणी काम करतो. हे करत असताना त्या त्या मतदारसंघामध्ये सन्माननीय खासदारांनी आपापली कामं, पक्षाचं धोरण आणि आपण ह्या सगळ्या नवीन सिच्युएशनमध्ये सुद्धा अतिशय प्रभावीपणे प्रत्येक पक्षाच्या खासदारांना त्या ठिकाणी महायुतीच्या काम केलेलं आहे. निश्चितच पक्षाकडे सगळ्याच पद्धतीची माहिती दोन्ही पक्षांकडे, तिन्ही पक्षांकडे त्या ठिकाणी असते. आज काम करत असताना तिन्ही पक्षांची ताकद वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची आहे, त्याचं ग्रेडेशन ते सन्माननीय नेते मंडळी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी करतील. कलेक्टिव्ह एफर्टनं पहिल्यांदा महायुतीचे अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीट्स निवडून आल्या पाहिजेत हे आमचं प्राथमिक धोरण आहे आणि त्यामध्ये करत असताना मतदारसंघांचं कमी जास्त होणं हे स्वाभाविक आहे, कारण एक पक्ष वाढल्यामुळे मागच्या वेळी महायुतीचे दोन मोठे घटक पक्ष होते, शिवसेना आणि भाजप या दोघांनी मिळून या ठिकाणी राज्यामध्ये सत्ता स्थापन करण्याचं या ठिकाणी देशामध्ये जाण्याची भूमिका घेतली होती. आता त्यात राष्ट्रवादीची जोड स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी आलेली आहे, त्यामुळे हा जो फॉर्म्युला आहे तो निश्चितपणे थोडासा फ्लेक्झिबल राहिला आहे आणि त्यामध्ये नेते मंडळी त्या त्या परिस्थितीप्रमाणे निर्णय घेतील.
सूत्रांच्या अनुषंगानं किंवा आतापर्यंत ज्या बातम्या आलेल्या आहेत त्याच्या अनुषंगानं ज्या फॉर्म्युले समोर येत आहेत महायुतीचे त्याच्यामध्ये साधारण चौदा बारा सोळा अशा पद्धतीचा आहे, पण बारा जागा मिळतील शिवसेनेला असं म्हटलं जात आहे. तर अठरा म्हणजे बावीसची तुमची इच्छा आहे, अठरा जागांच्यासाठीच तुम्ही ठरवलेलं आहे, तर मग या ज्या कमी होणाऱ्या जागा आहेत त्यांच्याकडे कसं बघता आणि या कमी झालेल्या जागा शिवसेनेला चालणार आहेत का? जर तशा कमी जागा आल्या तर शिवसेना काय करणार?
आत्ता जी ही होते ही बाहेरचीच चर्चा आहे, याच्यावर अजूनही ऑथेंटिसिटीनी कुठेही या ठिकाणी कोणी बसलेलं नाही. तिन्ही पक्ष ज्यावेळी एकत्रपणे बसतील त्यावेळी प्रत्येक जागेच्या बाबतीत त्यांच्यावर या ठिकाणी चर्चा होईल आणि त्यातनंच तो फॉर्म्युला सेट होईल. आत्ता जी चर्चा आहे ती फक्त माध्यमांच्या मधली चर्चा आहे किंवा कार्यकर्त्यांच्या मधली चर्चा आहे, मूळ चर्चेला अजून सुरुवातच व्हायची आहे.
पण मग आग्रही आहे शिवसेना अठराच्या अठरा जागांसाठी?
कालचा आग्रह तोच होता, सर्व खासदारांनी एकत्रपणे मुख्यमंत्र्यांची आग्रही भूमिका घेतली की अठरा जागा ह्या आपण या ठिकाणी लढवल्या पाहिजेत.
आणि महायुतीच्या चर्चेमध्ये जर या अठरा जागा शिवसेनेला नाही मिळत तर शिवसेनेचं स्टँड काय असेल, पाऊल काय?
नाही, हे सर्व अधिकार सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आहेत. आम्ही सर्वांनी या ठिकाणी जी पक्षाची स्थानिक परिस्थिती आहे ते भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. जो मागचा फॉर्म्युला होता त्याच्या अनुषंगिक आपण या ठिकाणी हा फॉर्म्युला मांडलेला आहे. आज नवीन जो पक्ष आपल्याकडे आलाय तोही अशाच पद्धतीचा मागणी करतोय, कारण त्यांच्याकडे येताना एकच खासदार त्यांच्याबरोबर आले, पण तीन खासदार त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांच्या बरोबर त्या ठिकाणी राहिले. आता मागणी करत असताना त्यांनी चारही जागांची ऑलरेडी मागणी केलेली आहे. त्यामुळं प्राप्त परिस्थितीमध्ये मागं जे या ठिकाणी शिवसेनेच्या बॅनरवर निवडून आलेले खासदार आहेत ते ह्या अठरा मतदारसंघांमध्ये आहेत. त्याच फॉर्म्युल्याने अठरा सीट्स ह्या शिवसेनेच्याच आहेत आणि त्याच्यानंतरच्या उपरच्या ज्या सीट्स होत्या मग बावीस आम्ही लढवल्या होत्या, मग त्यात काही कमी जास्त होणार आहे किंवा आणखी काही फरक पडणार आहे हे या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला क्लॅरिटी येईल.
शिवसेनेनं आपल्या जागांसाठीची मागणी केलेली आहे का की अद्याप करायची बाकी आहे? आणि म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसनं तर चार जागांची केली असं म्हटलंय, पण भाजपनं आपल्याला किती जागा हव्या याच्याबद्दलचा फॉर्म्युला किंवा काही मागणी ठेवली आहे का?
नाही, आता अजूनही समन्वयाचं मी आपल्याला जसं सांगितलं तशी बैठकच झाली नसल्यामुळे आपल्याला
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं चार जागांची मागणी केली असं म्हटलं.
नाही, चार जागा क्लेम करतात ना, मी माध्यमांच्या मध्ये आम्ही या ठिकाणी ऐकतो, तो क्लेम माध्यमांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्यासमोर येतो, वेगवेगळे स्टेटमेंट्स या ठिकाणी अनेक नेत्यांचे येत असतात. पण निश्चितपणे जो अजून कलेक्टिव्ह मीटिंग या बाबतीतली पार्लमेंटरी बोर्डाची तिन्ही पक्षांची एकत्र बसणं आहे त्याला अजून काही अजून वेळ आहे, निश्चितच त्या काळामध्ये आपल्याला ह्याची क्लॅरिटी येत राहील.
काही लोकसभा मतदारसंघांमध्ये शिवसेना वर्सेस राष्ट्रवादी, काही लोकसभा मतदारसंघांमध्ये शिवसेना वर्सेस भाजप अशा पद्धतीचे दावे सध्या सुरू आहेत किंवा मग आक्रमकता आपण म्हणूयात संघर्ष सुरू आहे, तर याच्या संदर्भात काही चर्चा झाली का आणि याच्यावर कशा पद्धतीनं तोडगा काढण्यासाठी शिवसेनेचा पाऊल असेल?
नाही, अजून कोणत्याही पद्धतीची चर्चा अशा पद्धतीची वरच्या पातळीवर झाली असेल तर आम्हाला खासदारांना त्याची माहिती नाही, पण निश्चितच जसं जसं या ठिकाणी टाईम अनफोल्ड होईल तसं या ठिकाणी याच्या बाबतीतली क्लॅरिटी यायला सुरुवात होईल.
खरं तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातले तुम्ही संभाव्य किंवा इच्छुक उमेदवार हे शिवसेनेचे असू शकतात, पण सदाभाऊ खोत यांनी सुद्धा अगदी काही दिवसांपूर्वी त्याच्या संदर्भामध्ये दावा केलेला आहे. थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडेच तशा संदर्भातली मागणी केलेली आहे. कसं पाहताय तुमच्या महायुतीमधला तुमचा मित्रपक्ष, त्यांच्या पाठिंब्यावर झालेले आमदार आणि त्यानंतर त्यांच्या सोबत राहणारे आमदार म्हणूयात किंवा एक नेते म्हणूयात, अशा पद्धतीनं तुमच्या लोकसभा मतदारसंघावर दावा करतायत. ऑलरेडी कोल्हापूरच्या लोकसभा मतदारसंघाबद्दल वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय आखाडे गणित मांडले जात आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कसं बघता आहे आणि नेमकं तुम्हाला ही लोकसभा मतदारसंघ मिळेलच याची खात्री आहे का?
आम्ही सर्व विद्यमान खासदार हे एकनाथ शिंदे साहेबांच्यावर विश्वास ठेवून तेराच्या तेरा खासदार हे त्यांच्या नेतृत्वाखाली आलो आणि हे सर्व जो या ठिकाणी येत असताना काही गोष्टींची चर्चा वरिष्ठ पातळीवर झालेली आहे, त्याच्यामुळे याच्या बाबतीत आमच्या मनामध्ये क्लॅरिटी आहे. पण त्याचबरोबर एखाद्या घटक पक्षाचा मित्र पक्षाचा प्रतिनिधी एखादी मागणी करत असेल, आपल्या साठी इच्छा व्यक्त करत असेल, त्यात काही गैर नाही. प्रत्येकाने आपली इच्छा व्यक्त केली पाहिजे आणि ज्या कार्यक्रमाचा आपण उल्लेख करताय त्या कार्यक्रमामध्ये मी स्वतः होतो, त्यामुळे माझ्यासमोरही ते इच्छा व्यक्त करतायत. इच्छा व्यक्त करणं हे लोकशाही पद्धतीचं एक पॉझिटिव्ह अँगलचं या ठिकाणी काम आहे आणि साहेबांनी त्या पद्धतीची इच्छा व्यक्त केली ही वस्तुस्थिती आहे. पण त्याच्यामध्ये या ठिकाणी पक्ष त्यांचा पक्ष आहे, आमचा पक्ष आहे, हे सर्वजण या ठिकाणी समन्वयानं त्यांनाही या ठिकाणी चर्चेतनं मार्ग काढतील.
लोकशाही पद्धतीने मग अशा पद्धतीने ज्याच्याकडे जास्त पाठिंबा आहे अशा व्यक्तीला तिकीट दिलेलं चालणार आहे हातकणंगले लोकसभा मतदार?
नाही, सर्वत्र या ठिकाणी स्थानिक परिस्थितीचा अंदाज घेऊनच नेते मंडळी निर्णय घेत असतात. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जी काय या ठिकाणी पक्षांची रचना आहे त्यामध्ये त्यामध्ये आपण जे या ठिकाणी काम करतोय त्याची माहिती सन्माननीय सर्व या ठिकाणी लोकप्रतिनिधींना असती, असणाऱ्या राज्यातल्या नेते मंडळींना त्या ठिकाणी असती आणि त्याचं ॲनालिसिस ही वरचेवर या ठिकाणी क्वार्टरली मंथली सुद्धा या ठिकाणी होत असतं. आता फार ऑर्गनाइज स्ट्रक्चरमध्ये या ठिकाणी काम चालू आहे. निश्चितपणे जिथं जिथं काही कमी असेल तिथं सुद्धा दुरुस्ती आता या ठिकाणी चालू आहेत आणि महायुती प्रबळपणे हे इलेक्शन अतिशय ताकदीनं या ठिकाणी लढणार आहे आणि अठ्ठेचाळीसचं जे टार्गेट आहे आम्ही चव्वेचाळीस पार म्हणत होतो, हा मी निर्णय घेण्याचा विषय नाही आहे, हा महायुतीच्या नेत्यांनी एकत्रपणे या ठिकाणी डिक्लेअर करण्याचा विषय आहे.
म्हणजे हातकणंगलेमधनं तुम्हाला उमेदवारी मिळेल?
पण ओव्हरऑल या ठिकाणी जर पाहिलं तर निश्चितपणे जे स्टँडिंग खासदार शिवसेनेबरोबर या ठिकाणी आलेत त्यांच्याबरोबरची ही चर्चा ऑलरेडी क्लॅरिटी सर्व खासदारांच्या पशी आहे. त्यामुळं माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. फक्त हे स्थानिक लेवलला एकमेकाच्या अंडरस्टँडिंगनं पुढं पुढं हळूहळू ते अनफोल्ड होत जाईल.
धन्यवाद. तर हे होते dhairyasheel mane. त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या काम सुरू आहे. शिवसेनेचा अठरा जागांचा दावा आहे आणि तशा पद्धतीनं जागा मिळतील. चार जागांच्या बद्दलची अद्याप काही चर्चा झालेली नाहीये, पण या सगळ्या संदर्भातले निर्णय घेण्याचा अधिकार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मुंबई तकसाठी कॅमेरामन सचिन सावंतसह मी हर्षदा परब, मुंबई.